पक्ष पक्षनेते अंबादास दानवे साहेब दिनांक आठ रोजी कोल्हापूरला येत आहेत आणि त्या जनता दरबारामध्ये आम्ही तुमच्या माध्यमातून जे कोल्हापुरातील काही लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत की अनेक वेळा ते फिऱ्या मारत आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात दरबारात जात आहेत आणि तिथं स्टुटणीच्या नावाखाली आणि वेगवेगळ्या नावाखाली फक्त तिथं थोरला चालतं त्यांना न्याय मिळत नाही अशा लोकांनी आमच्या जनता दरबारामध्ये त्यांनी यावं त्यांना न्याय देण्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम करणार आहोत त्याचप्रमाणे अनेक प्रलंबित प्रश्न ह्या कोल्हापुरात आहेत की जिथं न्याय कोल्हापूरला मिळत नाहीये कोट्यावधी रुपये आले म्हणतात कोल्हापुरामध्ये पण पर गेले कुठं कुणाचा विकास झाला कोल्हापुरात विकास कुठं झालेला दिसत नाहीये मग शंभर कोटी रस्ते असून देत मग सीपीआर करप्शन असू दे मोठ्या प्रमाणात तुमच्या अंबाबाई मंदिरातल्या साड्या चोरीचं प्रकरण असून दे अनेक प्रकरण असे आहेत बाळूमाची इथं चोरी झाले प्रकरण आहेत हा तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही आमच्या माध्यमातून प्रयत्न करतोय न्याय मिळत नाही कोल्हापुरात आपल्याला तो का मिळत नाही ती जबाबदारी ह्या शासनाची आहे पण तू एकामेका वेगळ्या लागेबंदी असल्यानंतर राजकारणासाठी कुणाला दुखवायचं नाही न्याय द्यायचा नाही कुणाला अशा पद्धतीने ह्या कोल्हापुरात महाराष्ट्रात काम चाललेलं आहे आणि म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी अंबादास सा, दानवे साहेबांना सगळ्या महाराष्ट्रात जनता दरबार घ्या आणि जनता दरबार जाऊन जनतेची गारणे काय ती ऐका त्याला न्याय देण्यासाठी त्यांनी आपल्या त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे आठ तारखेला कोल्हापुरात येत आहेत एक दोन तीन तासासाठी कार्यक्रम तो परंतु जी लोकं येते है त्यांना सगळ्यांचं स्वागत केलं जाईल त्यानंतर आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन आम्ही करून प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये जाऊन ज्यांचं प्रामाणिक काम आहे ज्यांचं कायदेशीर काम आहे त्यांना न्याय द्यायचं काम आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकांच्या आम्ही पदाधिकारी आम्ही हो करणार आहोत लोकसभे चांगल्या पद्धतीने तयार ठेवलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रात चांगल्या संख्येने आमचे खासदार येणारच आहेत आणि इथले दोन्ही खासदार आता विद्यमान आहेत ते पराभूत हे नक्की होणार आहेत आणि उद्धव साहेब जे आम्हाला खासदार देतील दोन्ही खासदार आमची विजय होतील याची आम्हाला खात्री आहे नाही काय तिची काही कल्पना नाही अजून मला काय म्हणजे समजा काय नाही आम्ही आता जी नावं दिले ते सुनील मोदी साहेबांनी तुम्हाला सांगितले ती नावं आम्ही त्यांना प्रेरित केलेली आम्ही ती नाही नाही इच्छा व्यक्त केली आम्ही आता प्रत्येक पक्षाला वाटतं की इथं कसं आहे आता खूप सोपं आता इथं जिंकून येण्याचं कारण एकंदरीत सगळं कारभार ह्या दोन्ही आता विद्यमान खासदार बघितलं तर प्रचंड नाराज आहे तुमच्या माध्यमात बघितलं तुम्ही ग्राउंड रिपोर्टला जाऊ तुम्ही लेवलला रिपोर्ट घ्यायला लागलाय लोक काही लोक म्हणतात आम्ही बघितलंच नाही आम्हाला दिसले नाही कोण आहेत खासदार माहीत नाही ते दुर्दैव आहे कोल्हापूरचं म्हणून प्रत्येकाला वाटतं की इथं आता ही निवडणूक दोन्ही ठिकाणी सोपी आहे सोपे असल्या कारणानं भाजपची यंत्र खळबळून जागी झालेली आहे वारंवार त्याची लोकं येत आहेत वारंवार प्रयत्न करतायत काही प्रयत्न किती प्रयत्न केले भाजपच्या नेतृत्वाने तरीही तुम्हाला तो, तरी तो काही उपयोग होणार नाही दोन्ही खासदारीतले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे दे देतील तेच दोन निवडून येतील आम्ही आमच्या वतीने दोन नावं आम्ही दो दिलेली आहेत ही कि दोन नावं आम्हाला सांगितलं निश्चित शिवसेने असायचं आमची भूमिका मांडलेली आहे परंतु आमची भूमिका काय असणार आहे आमची इच्छा काय असणार आहे ह्याच्यावरच शिवसेना चालत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातो आज चालती आम्ही विजय एक नाव ते सुचवलं होतं संजय बाबांचं नाव सुचवलं होतं तिसरे उमेदवार सुद्धा इच्छुक होते आणि कोणतं त्याचं नाव सुचवलं होतं आम्ही सगळ्याच्या ठिकाणी नाव सुचवली आम्ही मग निष्ठावून आम्ही दोघांना द्या असं आम्ही मागणी केलेली आहे राज्यसभेच्या संवेदन